नालासोपारात ट्रान्सफॉर्मरला भीषण आग लागून यात एक 4 वर्षीय मुलगी आणि तरुण असे दोघेजण 90% भाजले आहेत. नालासोपारा पूर्वेकडील सोपारा गावातील डांगेवाडी या ठिकाणी आज रात्री 8:30च्या सुमारास ही घटना घडली. जावेद असं बेकरीवर काम करणारा तरुण आहे, तर दुसरी 4 वर्षीय मुलगी नसरीन परवीन असं तिचं नाव आहे. त्यांना सोपारातील प्राथमिक रुग्णालयात नेण्यात आलं असून तेथून त्यांना मुंबईच्या KM रुग्णालयात नेण्यात आलं आहे. दोन्ही जखमी 80 ते 90% भाजल्यानं त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. आज सकाळपासून पावसाची रिमझिम सुरू आहे. महावितरणने ट्रान्सफॉर्मरची देखभाल व्यवस्थित केली नसल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचा आरोपही करण्यात आला आहे.
बहुजन विकास आघाडीचा माजी नगरसेवक, वॉर्ड क्रमांक 84. आणि हा जो एरिया पडतो हा करारी राईस मिलच्या समोर टाकीपाडा डांगेवाडी असा एरिया आहे. इकडे झाला असं आहे का इकडे ट्रान्सफॉर्मर, माझे मागे ट्रान्सफॉर्मर आहे, त्या ट्रान्सफॉर्मरवर ऑन the spot आग लागली. तुम्ही आग बघणार तर खूप भीषण आग होती आणि त्या आगीला लोकल लोकांनी कंट्रोलमध्ये आणला. त्याच्यात दुखापत अशी झाली का एक मुलगी ऑज फॅशन टेलर बाजूमध्ये आहे त्याची मुलगी आणि जावेद म्हणून एक बेकरीचा कर्मचारी आहे, त्याला 90% बर्न्स दोघांना झालेले आहेत. ही जे चाललं आहे हे MSEBची एकदम लापरवाही म्हणून सांगू शकता आपण. कारण काय माहिती आहे का, MSEBला हे जे ट्रान्सफॉर्मर आहे याला प्रोटेक्शन द्यायचं त्यांचं काम आहे. परत ही जी लाईन आहे ही बंच कंडक्टर टाकण्याचं हे पण त्यांचं काम आहे. वारंवार बोलून सुद्धा पण हे ते लोक करत नाही. आणि आज अशी दुखापत झाली ही एकदम बेकार गोष्ट आहे. आणि म्हणजे हे असं सरकारी काम असं डिले होणार तर प्रॉब्लेमच होणायचा आहे. बाईक पण एक बाईक पण अख्खी जळली आहे तिकडे.
कुठे त्यांना घेऊन गेले? कुठे घेऊन गेले त्यांना?
त्यांना सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेत आणि तिकडून ते केमला शिफ्ट करतात.
किती क्रिटिकल आहे?
क्रिटिकल आहे असं समजून चला, आपल्याला त्यांच्यासाठी प्रार्थना करावं लागेल. म्हणून 90% बर्न्स डॉक्टरांनी सांगितलेलं आहे.
कोणाची लापरवाही तुम्हाला वाटते?
MSEBची लापरवाही आहे, क्लिअर कट लापरवाही आहे. हे लोक जेव्हा एखादा मंथ पण बिल पेंडिंग असतो तेव्हा ते बरोबर येतात आणि हे ट्रान्सफॉर्मर बोलून सुद्धा पण प्रोटेक्टेड नाही रेसिडेन्शियल एरियामध्ये ते पण. हे शुअर शॉर्ट MSEBची लापरवाही आहे. आणि आम्ही आता MSEBचे साहेबांना इकडे बोलवला. इकडे दलवी साहेब आहेत आमचे पोलीस स्टेशनचे इंचार्ज, त्यांनी ॲम्ब्युलन्स त्या दलवी साहेबांनी करून दिली आम्हाला ॲम्ब्युलन्स तुरंत. आणि हे जे साहेब आहेत त्यांना आश्वासन, त्यांना आम्हाला 4-5 दिवसाचं आश्वासन दिलं आहे हे प्रोटेक्शनसाठी. पण एखादं दुखापत झाल्यानंतर हे प्रोटेक्शन द्यायला येतात, मग हे याचा अर्थ काय असं.
मेरा नाम फजल सोडा है. मैं डांगेवाड़ी में पहले से ही रहता हूँ. आज 30 साल से डांगेवाड़ी में ही रह रहा हूँ. दूसरी बात यह है कि एमएससी का आए टाइम होता है हादसा.
आज क्या हुई है?
आज इधर जो है ट्रांसफर फटा, उसमें बेकरी वाले आदमी का नुकसान है, एक बच्ची का नुकसान हुआ और एक बाइक जली है और बेकरी वाला 90% जल चुका है.
बच्ची की हालत कैसी?
बच्ची की हालत अभी तक मालूम नहीं पड़ी, नाजुक है, मालूम नहीं पड़ी. और ये पूरे वायर खुले हैं, एमएससी वालों को बोलते भी है तो ज़्यादा जवाब नहीं देते, समझे, जरा भी ध्यान नहीं देते. मेरे खुद घर के बाजू में खंबा है आयशा अपार्टमेंट के पास, 2 फुट का डिफरेंस है किचन से लेके खंबे तक का, 2 से 3 फुट का. अगर कल कुछ उठता है हादसा, अभी भी चिंगारी निकली, मैं बाटला बंद करके नीचे उतरा हूँ. यहाँ से जो स्पॉट हुआ वहाँ तक आया है स्पॉट.
माझं नाव चांद काझी आहे. मी राहायला डांगेवाडीमध्ये. आता अर्धा एक तास अगोदर एक ट्रान्सफॉर्मर आहे तो पेटला. त्याच्यामुळे एवढं पेटला की लोक राहतात ना बाजूला, त्यांचा पण पेटला, ते लोक पण पेटले आणि पोरी पण पेटली लहान. ते समोरची बिल्डिंगमध्ये एवढं पेटला, त्यांच्या परिस्थिती एकदम खराब आहे दोघांची. 80% ते गेलेली आहे, म्हणजे ते बोलू शकत नाही की वाचणार का नाही वाचणार. हां, नंतर काय झालं, पाऊस पडत होता. ईश्वरची कृपा आहे की पाऊस पडला, त्याच्यामुळे आम्ही गावाला सगळे पोरे लोक ते आग सगळी बुजवली, त्याच्यामुळे ते सगळे शांत झाला. नाही तो अगोदर लागला असता तो गॅस आहे इथे घरामध्ये, तो अगला पेटून झाला असता, अख्खा डांगेवाडी गेली असती. आता आम्हाला सरकार हे MSEB हाच आहे की आमचा जो आहे ना ते ट्रान्सफर आहे तो नवीन लावून द्या, त्याला सेफ्टी करून द्या. हां.